नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा टोमॅटो पिकामध्ये कोणते तणनाशक त्या ठिकाणी मल्चिंगच्या मध्ये चालते आणि त्याचबरोबर जर विदाऊट मल्चिंग असेल त्यावरही कोणतं तणनाशक या ठिकाणी चालतं यावर आजचा व्हिडिओ आपण सविस्तर बघणार आहे. तर मी ॲग्रिकॉस वैभव नानासाहेब साळुंके, B S C agriculture, next step agro Loni, next step शेती मित्र चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं सर्वप्रथम स्वागत करतो. त्यानंतर आपण बघणार आहे टोमॅटो पिकामध्ये मेट्रीबेन्झिन सत्तर टक्के डब्ल्यू पी आणि यासोबत तुमचं त्या ठिकाणी टर्गा सुपर आपण म्हणू क्युझॅलोफॉप इथिल पाच टक्के या ठिकाणी हे घटक आपल्या टोमॅटो पिकामध्ये आपण तण नियंत्रणासाठी आपण वापरू शकतो. मेट्रीबेन्झिन सत्तर टक्केचा डोस आपल्याला तीस ते चाळीस ग्रॅम आपल्या तणाची हाईट बघून त्या ठिकाणी घ्यायचा आहे. जर गवत छोटा असेल तर तीस ग्रॅम घ्यायचं आणि गवत जर मोठा असेल तर चाळीस ग्रॅम घ्यायचं. आणि आपलं जे क्युझेलोफॉप इथिल पाच टक्के टर्गा सुपर हे आपण पंचवीस ते तीस एम एल आणि पस्तीस मिलीपर्यंत त्या ठिकाणी आपण गवताचा जे आपण तण आहे त्याची उंची बघून घेऊ शकतो. जर त्या ठिकाणी तणाचा आपल्याला जर सामना करावा लागत असेल तर आपण नक्की ह्या जोडीचा त्या ठिकाणी वापर करा आणि आपल्या टोमॅटो पिकातील तण नियंत्रण त्या ठिकाणी वेळीच करा. आणि नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवीन नवीन शेतीबद्दलच्या आयडिया त्या ठिकाणी जाणून घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर नेक्स्ट स्टेप शेती मित्र या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ फॉरवर्ड करा. धन्यवाद.